आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या भरपूर दिलं देवाने भरपूर दिलं माझ्या घोरगरीबा भरपूर दिले मला काय मागायची गरज नाही राहिली मी आनंदी खुशी समाज खुशी न होणारी गोष्ट घडली ज्यांना कळतंय आहे तुम्ही पत्रकार हुशार येतं तुम्ही इतक्या दिवस हे राबता म्हणजे काय सोपे नाही तुम्हाला जे आर काय गॅजेट काय सगळं कळतं ही सोपी गोष्ट नव्हती हेही तुम्हाला सगळ्याला लागत त्यामुळे सगळं मिळालं उद्या आता सुट्टी घेणार उद्या बारा वाजता अंतरवली दर्शन घेणार सगळ्या ग्रामदेवताचं गावाचं दुपारी बारा वाजता ती गावात गेल्याच्या नंतर चार वाजता नारायणगाडवर जाऊन दर्शन घेणार मस्त वैकी मग घरी येणार त्याच्यानंतर मी शिवनेरी गडावर पंपाळाला माती लावताना माझ्या राजाची चरणी म्हणलो होत जे आरणी माझ्या समाजाच्या पात्रात यश पडलं तर मी गडाच्या पुन्हा दर्शन आल्या शिवनेरी हा पुन्हा दर्शन आल्या जाणारे फक्त आता ते पायऱ्या येत लगेच जाणार होतो पण मला वर जायचं शिवाय देवीचं दर्शन घ्यायचं आणि राजाचे चरणी नतमस्तक व्हायचं ते मातीत किती ताकद ही मला जगाला सांगायची शिवनूर मातीत जायचं नाही चला यायला लागल्यावर ला ला कारण मला शिवनेर डायरेक्ट वरच जायचं पायथ्या हा नारायणगड फक्त उद्या आहे कारण लगेच जाणार होतो सुट्टी झाली की शिवनेर पण मला पायथ्याला थांबा मला पायथ्याला नाही थांबायचं राजाच्या चरणी नतमस्त कोण पुन्हा कपाळाला माती लावायची भर भरून राजाने यश दिलं भरभरह होऊन आणि शिवाय देवीचं दर्शन घ्यायचं पण मला वरत आलं पाहिजे त्यामुळे थोडं तब्येत बरी झाली आठ पंधरा दिवसात महिन्यात शंभर टक्के मी जाणार मला वाटलं मी गड चढू शकतो की निघालो लगेच दसरा पुढे आता दिवस राहिलेत बघा थोडं आता लईच अवघड या महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राइब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका